आपण बघितलं होतं की पहाटे सदाशिव पेठेमध्ये एक मोठा भयानक ॲक्सिडेंट झाला होता. या ॲक्सिडेंटमध्ये दहा ते बारा लोकांना जखमी या ॲक्सिडेंटमध्ये झाले होते. यामध्ये एम पी सी करणारे विद्यार्थी अनेक असण्याची शक्यता होती, परंतु यामध्ये सामान्य नागरिक देखील होते. एक सामान्य नागरिक ज्यांचा भयानक ॲक्सिडेंट झाला, ज्यांच्या गुडघ्याला फ्रॅक्चर झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, जे आपल्यासोबत आहेत, अ, भापकर ज्यांचं नाव आहे ते आपल्यासोबत आहेत. नक्की काय ॲक्सिडेंट झाला, कसा झाला?
ॲक्सिडेंट काल संध्याकाळी पाच सव्वा पाचच्या दरम्यान अ, आम्ही चहा प्यायला गेलो होतो. चहा पित असताना बरेचसे विद्यार्थी होते आणि अ, गाडी अचानक आली, टर्न घेतला आणि तिला अ, हे त्यांनी एकदम दारू पिलेले नशेत असल्यामुळे फुल स्पीडने आम्हाला सगळ्यांना येऊन अ, मुला मुलींना ते धडकल्या कॉलेजच्या आणि आम्ही पाठीमागं होतो तर आम्हाला शेवट म- धडकले आणि मी अ, खांबाला लागून होतो, त्यामुळे माझ्या पा खांबाच्या मध्ये दोन्हीच्या ह्याच्यात पाय माझा आणि खुबा गेला माझा थोडंसं.
हम्म. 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 सकाळी किती वाजता ॲक्सिडेंट?
सकाळी नाही, काल संध्याकाळी झाला, साडेपाच साडेपाच साडेपाचच्या दरम्यान, पाच साडेपाच.
काल संध्याकाळी किती वाजता? पाच वाजता. त्याच्यामध्ये अ, एकूण एम पी सी करणारे विद्यार्थी किती असतील, काय वाटतं?
एम पी सी नऊ आठ नऊ विद्यार्थी होते आणि बाकीचे जनरल नागरिक पण होते, काही विद्यार्थी पण होते जे वसतिगृहात राहतात, कॉलेज करतात, विद्यार्थिनी आहेत तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
कसं तिथं शाळा भरपूर आहेत ना तिकडे जवळपास, त्यामुळं तिथं बरेचसे विद्यार्थिनी पण होत्या.
हम्म. हम्म.
जवळपास अ, एक चाळीस एक लोकांचा मॉब होता काल.
हम्म. पोलीस पोलीस ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर पोलीस कधी आले आणि काय बाकीचं काय नंतर काय झालं?
पोलीस अ, एक अर्धा तासाने पोलीस आले.
हम्म.
त्यानंतर त्यांनी लगेचच तिथं त्यांना ते गा हे केलं, जागा पोल लोक चिडलेली होती ना, लोकांनी त्यांना धरून ठेवलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना आता पोलिसांच्या ताब्यात दिलं फोन करून.
हम्म.
पोलीस आलेच पंधरा वीस मिनिटात. पोलिसांनी त्यांचं काम तत्परतेने केलं.
हम्म. गाडीमध्ये ड्रायव्हर सोडून अजून कोणी होतं का?
एक माणूस होता, पण आम्ही म्हणजे आम्ही ब- आमची अवस्थाच नव्हती की गाडीत जाऊन कोण गाडीच्या चाकाखाली पाय अडकलेले असे दोघ जण सापडले, म्हणजे एवढ्या स्पीडमध्ये गाडी होती.
हम्म. अच्छा,
त्यामुळे ते सगळ्यांना काढता काढता ते अ, बा- आम्ही पण मला पण लागल्यामुळे मी पण बसून होतो जागेवर.
बरोबर.
असं सगळं झालं, सगळं प्रकार.
हे सगळं हे सगळं आता अ, फडणवीस साहेबांकडे तुमची काय मागणी आहे नक्की, की हे जे काही प्रकार घडला त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय, काय त्यांची मदत भेटायला पाहिजे?
हां हां. आता सरकारने ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन अशा घटनांवरती चांगली कारवाई अ, करावी त्यांच्यावर आणि आम्हाला जो काय आमचं नु- नुकसान झालं आहे, आता आर्थिक नुकसान पण होणार, प्लस आता घोर अ, दवाखान्याचा खर्च, ऑपरेशनचा खर्च आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे का सरकारने आम्हाला
साधारणतः किती खर्च आहे ऑपरेशनचा?
आता दोन सव्वा दोन लाखापर्यंत जाईल सगळा खर्च.
अच्छा, तर तो खर्च गव्हर्नमेंटने तुम्हाला द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, असं म्हणजे आमचं अपेक्षा आहे, कारण तसं ह्या गोष्टीला जबाबदार शेवटी नाही का, म्हणजे अ- अप्रत्यक्षरित्या हे कसे आले कसे लोक आणि यांना एवढे चेकपोस्ट असताना एवढं दारू पी त्याच्या नशेत, म्हणजे मी कुणावर ब्लेम नाही करत, पण ह्या गोष्टी नाही घडायला पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
मग इनडायरेक्टली कुणी ना कुणीतरी रिस्पॉन्सिबिलिटी तर घ्यायलाच पाहिजे ना नागरिकांची.
बरोबर बरोबर.
सर्वसामान्य नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, आज त्यांचे काही चुका नसताना त्यांना हे पनिशमेंट मिळाली ना.
हम्म, हम्म.
हं.
बरं. तुम्ही अ, नक्की काय जॉब करता आणि अ, काय?
मी मेडिकल फील्डमध्ये गेले एक तीस पस्तीस वर्षापासून आहे.
हम्म.
आता जवळजवळ माझं रिटायरमेंटच्या हिशोबानेच अ, एक छोटी कंपनी आहे आपली, याच्यामध्ये लागलो होतो, पण ते पण आता हे असं झाल्यामुळे मला हे नाही ना होणार.
हम्म. हम्म.
ब- नवीनच लागल्यामुळे मला ते नाही हे करणार आता.
अच्छा, मेडिक्लेम वगैरे काय बाकीच्या गोष्टी काय नाही?
हां, नाही नाही नाही, ते एकदम छोटी कंपनी आहे, प्रायव्हेट असल्यासारखंच आहे, त्यामुळे तिथं मेडिक्लेम वगैरे काय नाही आहे.
हम्म.
त्यामुळे आता माझं जे काही आहे ते सर्व हां स- सरकारनेच मदत, माझ्याकडे पण असं काही बॅलन्स काय नाही आहे.
स्वखर्चातून आणि सरकारने काय मदत केली? हम्म. बरोबर.
जे काय आहे ते मुलांचे शिक्षण वगैरे नाही का
हम्म. हम्म.
असं.
आपण बघतोय की पहाटे जो अ, क- काल रात्री जो काही ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटमध्ये एम पी सी करणारे भरपूर विद्यार्थी तर आहेतच, त्याचबरोबर सामान्य नागरिक देखील या ॲक्सिडेंटमध्ये चिरडले गेलेत. आपण बघतोय की जे भापकर आहेत त्यांच्या पायाला इंजर झालेलं आहे आणि ह्या इंजरसाठी जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचा खर्च येण्याची शक्यता अ, वर्तवली जाते, हॉस्पिटलकडून तसं सांगितलं जातंय. आणि ह्या सगळं करत असताना ते एका छोट्या कंपनीमध्ये काम करतायत आणि जी छोटी कंपनी त्यांना मेडिकल मेडिकल क्लेम किंवा जे काही मेडिकल फॅसिलिटी असतात ते देण्यासाठी नकार देऊ शकते असं त्यांनी सांगितले. आणि त्याचमुळं देवेंद्र फडणवीस असतील किंवा महाराष्ट्र सरकार असेल, या सरकारकडं ते मागणी करतायत की हा सगळा खर्च कमीत कमी मला द्यावा, जेणेकरून मी माझं भविष्य अ, जे उज्ज्वल मला करायचं आहे किंवा माझ्या लेकरांचं शिक्षण वगैरे मला जे काही त्यांच्यासाठी खर्च करायचा आहे तो खर्च मी त्या शिक्षणावरती करू शकेल आणि त्यामुळं मला देखील मदत या विद्यार्थ्यांबरोबर करावी अशी मागणी फडणवीस अ, स- सरकारकडं हे सामान्य नागरिक करताना दिसत आहे. मी मेघराज गवारे, फक्त क्रांती न्यूज. धन्यवाद.